सुपर म्हणून ठेवतो.
आज मस्त आज तिनं भाजी केली आज.
मी केली ती भाजी आज. हा
बस खाल्ल्या आला झोप लय झोप.
हा
दाजी आळसली भारी दाजी दादा.
मी एकदा आपलं जेवलं ना.
आणि तीन भाकरी खाल्ल्या आज कधी जेवण तीन भाकरी पहिल्यांदा खाल्ल्या.
हाय
मी आज किती मस्त भाजी केली.
तू जा जवळ जाय तिथं.
तिची भाकरी पण मस्त होते, पातळ पातळ आहे.
पातळ पातळ मग छोट छोट होतं मस्त.
ती मग झाली बरं भाकरी पाता खरंच.
नाही भाकरीला पातळ खूप.
बघा तू मग झाली
हा बाई ती खाते पिते घरातली, ती झालं मी झालं, खाते पिते घरातले आम्ही.
जाडी जुडी नका म्हणू मला.
आणि येणं काम करते करी काय सुधरा ना
मग तुम्ही कोण सुधरा ना?
हा ना, वाळला बोंबील.
मग.
हा अगं मी यांना गंज काही काही खाऊ घालते पण हे सुधरतच नाही. आणि ते आपल्याला नाव होते नाही तुम्ही अशा आणि तुम्ही तशा.
हा ना,
अहो तुम्ही जा बरं झोपायला, लय आवाज देऊ राहिले, जा तुम्ही झोपायला.
चाल बरं घेऊ झोपून
आळस येते का नाटक करायला लागले.
घेऊ पडू चल, घेऊ पडू चल,
हा म्हणजे अहो आम्ही दोघी इथं झोपत बहिणी, तुम्ही जा मागं पलंगावर जाऊन
घेऊ झोपू चल ना. नाही मला झोप येते का तशी?
अहो
झोपा.
नाही बस.
दाजी मी इथं आहो, तुम्हाला काय वाटते का माझ्या का तशा गोष्टी करायला लागले.
ए तुझं गड्या बाहेर आम्हाला काय अडणी करू
तिला झोप नाही येत एकटीला, तिला सवय नाही ना.
अहो मी तुमच्या एवढे घात मी एकटी कशी झोपू?
आम्ही आहे किती इथे आपण.
तुम्ही बी झोपायचं ना, आम्ही इथे इथे झोप.
नाही नाही तिला कुठं मजा आहे का?
अहो ऐका तुम्ही, मी नंतर येईन.
तुला माहिती आहे ना मला आठ वाजता झोप येते का?
तुम्ही झोपले का मग मी नंतर तिला झोपी लावून देते ना.
तर मला झोपच लागणार नाही.
झोपू नका पण पलीकडे तर जा ना, तिकडून जा पलंग.
हं? चाल बाग ते तिला समजून सांग.
ए तू झोपते का? मी तुला इथे पाणी आणून देते, ते मच्छरचं काय लावून देते. हा झोप मग बाय, तुला इथे तांबे भरून देते, मच्छरचं काय लावून देते.
बर नाही ना, मी झोपणार नाही.
काय आता
मला भीती वाटते एकदा तुमची जंगल आहे.
तिला म्हणा, तिला म्हणा तुला जायचं खबर सोडून द्यायचं.
हात तर दादांचं का डोकं दुखणार ना, थोडं झेंडूबाम लावून देते.
मग आता इथं दे लावून पटकन ये.
हा मी येते मग, तू झोप. हा काय येतो कुठं लावून?
नाही नाही इथं इथंच दे ना लावून.
हा नाही नाही एवढ्या वाऱ्यात एवढ्या पंख्यात
दाजी तुम्ही जा ना का?
त्याला असं कोंड्याला लागत.
मग मग तर मग मग तर माझ्या तोंडाचं होईल.
नाही मी एकटी राहणार नाही तर मग मी चालली माझ्या घरी आताच.
रात्री कुठं घरी जाते? दादा काय म्हणते?
मी माझ्या घरी आताच चालली. मी मी नाही तर मी दादाला फोन करून सांगेल की असंच आहे.
दादा काय म्हणतील? हे का आता तिनं जर दादाला सांगितलं चांगलं वाटेल का? थांबा ना जरा तुम्ही.
करसान मी लगेच दादाला फोन लावेल.
दादाला नको सांगू, दादा काय म्हणतील?
मग मी आजच्या दिवस उद्या चालली माझ्या मी घरी.
दादा तुला कधी येणार घ्यायला? आठ दहा दिवसांनी सांगेल मी.
ए मला मामाला सांगेल का आता तू मग कधी आपण आता शाळेत टाकली.
हा
तुम्हाला काय काय ते करा, पण मी एकटी झोपत नाही.
अरे मग आता काय तो शिक्षणाचं म्हणून करते का ते दादा पाहिजे.
दादा काय आता नाही येणार तुला घ्यायला, आठ दहा दिवस सांगेल मी दादाला, राहू द्या म्हणलं.
पण तुम्हाला काय अडचण आहे झोपून द्यायला?
म्हणजे
दाजीला काय अडचण आहे आपण दोघे झोपलो
अरे तू आम्हा पाहिजे झोपले आम्हाला करते का
काय?
काय बोल राहिले तुम्ही?
बोलणं चालणं?
पोरी देखत काय बोलायचं आपलं?
मग बोललं ना, मग काय झालं? मी ऐकणार नाही, बोला तुम्ही.
तुम्ही जा बरं जाऊन झोपा वा.
अरे आपलं महत्वाचं बोलणं राहते ना.
तुम्ही जा मी येते, तुम्ही जा मी येते, तुम्ही झोपलो
अगं तुला दाखवायचं ते पाहिजे.
म्हणजे आता काय दाखवायचं मला? मला काही दाखवू नका तुम्ही.
झोपा द्याय का ते झोपायला आले का मी तुला दाखवीन. आणि तिथं जरी ना पाहिलं मग
तिला झोपी लावून येते ना मी, तुम्ही जा पुढं. बाबा उठा उठा ना तुम्ही.
ओ दाजी जा ना, मामा झोपू दे ना दोघे बहिणी.
आता काय बाबा काही हाय हाय येडा बापडा आणून तुला येड तर आपल्यालाही उरकून द्याय ना, आता तिचाही उरके ना.
अहो तिला नाही झोप मग येत माझ्याशिवाय. राहू द्या ना दोन चार दिवसच ती मा बाप येणार तिला घ्यायला.
असं एका वाजेमध्ये आलं तर.
काय काही येणार समजा मी तुला दाखवतो जर तिनं पाहिलं आणि तिनं हातातून ओढलं तर
हं. हं. हा येडे का तुम्ही? काही बोलायला उठा इथून. वा ते नंतर पाहू आपण आपलं.
हं? हं?
जा तुम्ही जा.
एवढं लांब एवढं लांब
काय पागल झाले का काय? काही बोलायचं आपलं.
आणलंय ना.
तुम्ही जा बरं इथून, उठा उठा. तिच्या देखत नका बोलू काही, नंतर पाहू आपण आपलं. जा जा ना तुम्ही.
हं?
चाल का आपण झोपून राहू, जा.
हा
आम्ही तिकडे घरात चाललो, तिकडे घरात.
कुठं मला नाही झोप येणार ते.
मग काय आता?
काय येणार करते?
चाल ग इकडे झोपून राहा तुम्ही.
अरे नाही नाही ते मला नाही झोप येणार तिथं.
अहो काही येडे झाले का तुम्ही?
वेळ झाले का म्हणजे काय मला झोप झोप नाही.
तुम्ही जाऊन झोपा ना तिथं. अहो ती माझी बहीण आहे, लहान आहे, तिला कळत नाही अजून. त्या आलीच ती. चाल बाई. तिथं मध्ये दारा नाही एखादं लावून घेतला असतं. अहो जा ना तुम्ही, जा तिकडे, जा तिकडे जा. मी ना नंतर येते ना, नंतर येते ना मी.
हं?
काहून येड्याने करू राहिले तुम्ही?
हं?
तिने जर दादा सांगितलं ना, दादा एक मिनिट नाही ठेवणार तिला.
का तुला दाखवायचं
काय दाखवायचं? काय आणलं तुम्ही आज?
चेक आणलाय दीड लाखाचा.
कायच चेक? कोण दिला?
ते आपल्याला ते प्रकरण मंजूर झालंय आणि जर ती हिनं जर तो चेक पाहिला हा मग काय करताय ना, मला तुला गपची दाखवायचा आहे माझा चेक.
हा का? हा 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 तिच्या लग्नाला मग दादा पैसे मागते ना आपले. हं. बरं मी येते मग तिकडं, तुम्ही जा.
नाही रे मान्य झोप तू गेला नाही नाही
बाई, काय येड्याने करायला तुम्ही? पैसे पैसे कधी पाहिले का नाही? जा वा. झोपले का ग?
हा.
मी काय माय तमाखूची पुढे चुना पुढे राहिली होती तुझ्या का?
काय आता
अहो दाजी काय हो?
इथं कुठं तुला पुढे?
हं?
इथं नाही नाही जा मग, नका काही नाटकं दाखवू इथं.
नाही मला झोपच नाही येत बुवा.
जाऊ नको बाई तिकडे उठून.
झोप ग.
हा
आता काय?
रात्री जर फोन बिन जर आला ना,
हा
आता झोपू देता का?
फोन देऊन टाकता ना तो, देतो फोन तवर ते जायचंच नाही. हा जा घेऊन.
धरा. आता जर दाजी आले तुम्ही दादा समोर फोन करेल हा?
जाऊ दे, कोणी सांगत दादाला. झोप.
मी काय तो तुझ्या बापा जर फोन आला मी इकडे घेऊन येईन बघा.
तुम्ही नाही सुधारायचे नाही का?
हं?
जा जा तुम्ही, जाते का नाही? जा जाऊन झोपा तिकडं. मी सांगितलं ना मी
तुझ्या बापा जर फोन आला अचानक रात्री
काय तमाशा आहे बाई हा. तुम्ही काही पोसवर लागून चालले का हो?
ते काय पोर आहे?
नाही झोप येईना का? थांब मी तुम्हाला आथरून टाकून देते. इथं झोपा तुम्ही खाली. हं. झोपा. तुम्हाला नाही जमाना तिला हे सारखं तिकडं झोपा. माणूस सांगू राहिलं तर काही काय झालं?
मी काय म्हणतो, हीटर लावलं का?
आता काय हो? हा लावेल, तुम्ही झोपा बरं गपचीप.
झोपायची आहे ना भाऊ मला, काही नाही.
हा काही कळत का नाही तुम्हाला?
झोपच नाही येत मला.
झोप नाही?
नाही ना.
झोपा इथं झोपा मग. तुमची काय खोड जाणार नाही मला माहिती.
सारखं द्या सारखं.
अरे देवा.
इथं आता कशी जागा पुरण?
वय कर दात वाजे.
दाजी अ तुम्हाला शोभते का हे?
सोबत आहे माहिती त्याला काय.
अरे देवा.
हे काय दाजीची खोडच नाही, लयच घाण खोड आहे. अहो खाली आतून टाकेले ना.
नाही ना बाबा, खाली झोपला होतो ठीक आहे, आपण एकत्र आहे, पण मला खाट असं झोप येत नाही.
काय काय तमाशा बाई हो. हे असं जर कोणी अवघड होईल बरं का हे. हा
चला काही नाही, आठ वाजले आता. काही नाही, पाहतो इकडे झोपले का काय. हं. का हो जावई? हो, पुढे पुढे
कोणचं?
कुठे? आता आठ वाजले, तुम्ही झोपले का काय?
आम्ही सातला झोपतो मामा.
सातला? सातला एवढं लवकर? आम्ही नऊ वाजता जेवतो.
मामा गाठ का बाबा त्याचे कपडे घालत असतो.
अरे हा नाही नाही, पुढे पुढे
ऐ तो आप तो आप आलाय,
काय?
हा दादा आले?
तो आप आलाय.
दादा कशी आले?
हा आता या मुक्काम्या गाडीनं आलो.
हा का?
हम्म काय ही झोपेले का इकडे? काय पटत आहे का जावई तुम्हाला?
उठा उठा नाही लागेल का? केव्हा आले?
अरे आता झालो या मुक्काम मुक्काम्या गाडीना.
उठा ना, उठा रे. हा का?
हा, आणि तुम्हाला पटत आहे का हे जावई?
का
या असं त्या पुरीला तिथं लग्न व्हायचे अजून. हा तिला
करू
तिला मी जराशी सुद्धा एकटं सोडत नाही दादा, माझ्याजवळ घेऊन झोपते मी तिला.
घेऊन हा अरे पण तू या तुम्ही दोघं जण झोपायचे तिकडे, ती झोपली असती ना इकडे मग एकटी.
तिला झोप नाही येत ना दादा.
हा मग झोपलं ती लागली तर मग ताईला म्हटलं मी त्यावर झोपतो, पण हे दाजी सतत टाईम.
काय पण तुम्ही थोडस आता चार दिवस राहणार आहे ती, आठ दिवस, आणि थोडस बाजूला झोपल्यानं काय बिघडत आहे?
मामा मला गेले खोड.
अहो तुमची खोड झाली आता तिथं.
मला आहे ना,
तुम्ही पहा आता लग्न व्हायचंय तिथं.
मला हात टाकला सुद्धा झोप नाही.
दादा तसं काही नाही, तुम्ही काही माझ्या नवऱ्याला बोल नका, काही तसं काही विचार नाही.
हा हा नाही नाही.
तिला मी उलट माझ्याजवळ घेऊन झोपेल होते.
अरे काय आला तू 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 सुद्धा ये त्या पाहुण्याचं ऐका ती.
मामा तसं नाही मा
सांग ना आता, बोल ना दादा जवळ.
हा ती ताई म्हटली तिकडे झोपा, मी दाजी सतत टाईम इकडे यायची.
डोळे आलते ना, मला झोप, मी कुत्र हात टाकून झोपलो होतो.
अहो तुम्ही कुत्रं टाका नाही तर डुकरं टाका, मला काय सांगायचं.
अरे दाजी झोप येत नाही शिवाय, म्हणून दाजी मग सतत टाईम ये ये म्हटलं, दाजी मग झोपा इथंच.
अहो तिला चार दिवस त्याच्याकरता पाठवलं, जाय बाई तिकडे काहीतरी स्वयंपाक पाणी शिक थोडासा, लग्न करायचंय मला यंदा तिथं.
मग करू ना.
काय
केली काय ती नवरी लगेच?
करते ना स्वयंपाक पाणी सगळं
हा, नवरी.
मी काय
करते.
हा
म्हणतो, करायची ती आमदा नवरी.
आज तर एवढी भारी भाजी आणि भाकरी केली होती ना.
हा, त्याच्याकरता तुझ्या हाताखाली पाठवलं मी.
हा का ग, केलं नाही का?
हा हा.
मग
म्हणलं आता येईल.
हा बाय, ही शिकावून दिले स्वयंपाक, दुसरं मी सगळं तिला शिकून देणार आहे लग्नाच्या आधी.
काय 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 म्हणले?
नाही नाही, लग्नाच्या आधी तुम्ही तुम्ही काहीच शिकू नका.
म्हणजे यासाठी माग मागे राहिले का?
बोलणं चालणं, सासू संग कसं बोलायचं, सासू संग कसं बोलायचं, म्हणजे हे तिला शिकवायला बघ.
हा नीट राहायचा.
त्यांनी तिला तेवढ्या करता पाठवलं आणि तुम्ही तिला जवळ घेऊन झोपा त्या.
नाही नाही
दादा चुकीचं नका समजू तुम्ही, काही चुकीचं नाही
हा,
असं काही नाही झालं.
करणार.
असं नाही राहत ना हो.
हे दाजीची अशी झोप येत नाही म्हणून दाजीने मग आम्हीच म्हटलं झोपायचं.
हा, अहो तुम्ही चार दिवस तर बाजूला झोपा ना, चार आठ दिवस.
मामा तसं काही नाही माझं ना, फक्त तिला तो.
अहो ते ऐकतच नाही, त्यांनी किती सांगू.
हा,
आता तुम्हाला गोटे गोटे काय सांगितले, मी कुत्रे हात टाकून झोपतो, पण मला काहीतरी नरम लागतच पुढून.
असं का?
हा झोपच येणार नाही तशी.
आता काय
लय चांगलं.
त्याच्या का त्याच्या का तुमच्या गावाला का राहत नाही मग काय मला माहिती ना, मला हात टाकून झोप येत नाही ना काही ती झोप.
हा,
चल.
ए चाल चाल, तर तुला घेऊन जातो आता. आता तिला आहे ना मी घेऊन चाललो.
दादा नका ना नेऊ.
नाही नाही, चाल चाल, नाही नाही
दादा.
तिचे नुकसान करून घ्यायचं तुम्ही.
हा दादा चुकला मा, जाऊ दे एवढ्या वेळेस, एवढ्या वेळेस जाऊ दे.
नाही नाही तुम्ही हा हे बघ, तुला सांभाळावं लागेल नीट.
तिचं अजून
हा
हो अजून
आता आहे ना, याच मी डोळ्यांना पाहिलं.
आजचे दिवस.
अजून तिला लय शिकवायचे सगळं सगळं व्यवस्थित.
हो तुमची बसा.
हो काय काय
दाजी तुमच्यामुळे झालं हे सगळं.
काय नाही दादा, आजचे दिवस राहू द्या, राहू द्या, राहू द्या आजच्या दिवस मी तिला आणून घालेन.
शिकवी द्या तुम्ही याच. हा, जवळ घेऊन झोपायचं असं ते थोडस चार दिवस असं बाजूला झोपल्याने काय बिघडलं तुमचं?
जाऊ दे दादा, जाऊ दे.
हा, काय जाऊ दे, चाल नाही ते जाऊ दे. ए हे बघ, तुझ्या जबाबदारीवर सोडी तुम्ही.
नाही ना दादा, राहू द्या, राहू द्या. हा
अय ते मामा, ते मामाला चहा ठेव.
हा मी चहा ठेवते.
बिगर साखरेचं ठेव.
काऊन?
नाही नाही, चाकरीचा पे तुम्ही.
नाही त्यांच्या मागं
हा
नाही, सारेच झालं.
नाही साखर म्हणजे.
हा हा,
हा चला मी चहा करते.
दादा जेवण करा, मी भाजी नाही भारी केली.
बरं बरं चाल.
चल.
आजी ना ना अशी भाजी आणि भाकरी लय भारी.